आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
काहीच दिवसांपूर्वी विश्रामबाग 100 फुटीवरील कॅफेमध्ये मुलीला गुंगीचं औषध देऊन तिच्यावर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना घडल्यानंतर सदर कॅफेमधील इतर पुरवल्या जाणाऱ्या बेकायदेशीर सोयी सुविधांचा प्रश्न आता ऐरणीवर आल्याने महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी सदर कॅफे चालकांनी कोणत्या कारणासाठी परवाना घेतला होता आणि त्या ठिकाणी त्याशिवाय इतर व्यवसाय चालवले जातात का याची चौकशी करून कारवाई करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे अशा कॅफेच्या नावाखाली अवैध धंदा चालवणाऱ्या कॅफे चालकांना चांगली चपराक बसणार आहे.
त्या संदर्भात महानगरपालिकेच्या वतीने दोन गोष्टी करण्यात येत आहे. एक तर नगर रचना विभागाकडनं जेवढी बांधकाम परवानगी आम्ही दिली होती, त्या बांधकाम परवानगीप्रमाणे कारवाई झाली की नाही ती एक खात्री आमच्याकडनं करण्यात येत आहे. आणि दुसरा की कुठलाही उद्योग चालवण्यासाठी महानगरपालिकेच्या बाजार परवाना घेण्याची गरज असते आणि ते बाजार परवाना त्यांनी घेतला आहे की नाही ती सुद्धा तपासणी आमच्याकडनं करण्यात येणार आहे. यामध्ये स्वतः मालकीची जागा असो किंवा भाड्याकरू असो, तर दोघांच्या जबाबदारी याच्यावर फिक्स होणार आहे आणि त्याप्रमाणे चाचणी करून तपासणी करून आम्ही पुढची कारवाई करणार आहोत.
ज्या ज्यावेळी महापालिकेकडून त्यांना परवानगी दिली जाते त्याच्यामध्ये काही त्रुटी आढळल्या तर आपण जागा मालकांना पण सांगतो, पण त्या फॉलोअप केले जात नाही जागा मालकांना आणि असं बेकायदेशीर त्या दिलं जातं आणि अवैध बेकायदेशीर सगळे प्रकार चालू असतात. या महापालिकेच्या इथून पुढची भूमिका काय असणार आहे?
भूमिका अशीच राहणार आहे की आम्ही एनिवे आपला जे बाजार परवानगी विभाग आहे त्यांना परत रिस्ट्रक्चर करतोच आहे. तर त्यामध्ये प्रत्येक जे ऑलरेडी दिलेले परवाने आहेत त्याची पण तपासणी होणार आहे आणि परवानाप्रमाणे कारवाई झाली की नाही ते पण बघणार आहे आणि त्यामध्ये काही त्रुटी वगैरे असतील आणि त्याप्रमाणे कारवाई झाली आहे की नाही ती सुद्धा तपासणी त्या मोहीममध्ये करण्यात येईल.
एक शेवटचा रिमार्क आयुक्तांच्या केबिनमधून गेला पाहिजे, कारण की काही काही ऑफिशियल असे होतात की वरपर्यंत फाईल जात नाही, असं काही ह्याच्यामध्ये आढळलं जाईल भविष्यात, तर ह्याच्यासाठी एक सावधगिरी भूमिका पाहिजे आम्हाला.
या पूर्ण जसं मी म्हटलो की बांधकाम बाजार परवाना विभाग आम्ही एनिवे रिस्ट्रक्चर करतोच आहे, तर त्यामध्ये फाईलची मुवमेंट असो किंवा ऑथॉरिटी कोणाचे राहणार आहे तो विषय असो, ते सर्व विषय त्याच्यामध्ये येणारच आहे, तर त्यामध्ये फायनल निर्णय घेण्यात येईल.
Thank you.